निरोपाचा हा क्षण थांबवावा वाटला तरी थांबत नाही. निरोपाचा हा क्षण बाहेर निघून गेलो तरी रंगाळत राहील या प्रांगणातच माझे मन, या प्रांगणातच माझे मन. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षक आणि निरोप समारंभाच्या कार्यक्रमात जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्या या शाळेचा शेवटचा दिवस. मित्रांनो, आपल्या शाळेची ही इमारत म्हणजे सरस्वतीचे पवित्र मंदिर मंदिर. इथेच आपण संविधान, प्रतिज्ञा, राष्ट्रगीत, राज्यगीत शिकलो. आपल्या शिक्षकांनी फक्त आपल्याला अक्षराचीच ओळख करून दिली नाही, तर ज्ञानाचे तहाने त्यांनी आपल्यात रुजवली. विद्यार्थी हे पाण्यासारखे असतात, तर शिक्षक हे फुलासारखे असतात. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात पाणी वाहून जातं, पण फूल मात्र तिथेच राहतो. आपल्या या आपल्यासारख्या हजारो विद्यार्थ्यांना या शाळेने, इथल्या शिक्षकांनी घडविलेले आहे. या अशा या शिक्षकांमुळे मला ज्ञानाचा खरा अर्थ कळाला. माझ्या शालेय जीवनातील सर्व शिक्षकांनी दिलेल्या प्रेरणा आणि आत्मविश्वासामुळे आज मी तुमच्यासमोर काही दोन शब्द बोलू शकते. कधी कठोर शब्दात समज देऊन तर कधी मायेने जवळ घेऊन त्यांनी आपल्या जे शिस्त आणि संस्कार रुजवले ते आपल्या भल्यासाठीच होते, याची जाणीव मला आज होत आहे. आपल्या या शिक्षकांचे ऋण या जन्मी फेडणे अशक्य आहे असे मला वाटते. या या शाळेला सोडल्यानंतर आपल्यासमोर अनेक आव्हाने आहेत आणि अनेक, परंतु या शाळेतून मिळालेले ज्ञान आणि परिश्रमाची सवय ही आव्हाने आव्हाने आपल्याला पेलण्यात नक्कीच उपयुक्त ठरतील. आपण भविष्यात वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊ, परंतु आपले मुळे या शाळेत जुळून राहतील अशी हमी मी शिक्षकांना देते. वाटले नव्हते कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नव्हते कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल. तसेच माझा शास्त्रज्ञ माझी प्रेरणा हा उपक्रम आम्ही गेल्या चार वर्षापासून राबवत आहोत. यामध्ये आमच्या सरांनी आम्हाला विविध शास्त्रज्ञांची ओळख करून दिली आणि शास्त्रज्ञांची माहिती दिली आणि ते आम्ही तोंडपाठ ठेवली. आज कोणते आज सहावी ते आठवीपर्यंतच्या कोणत्याही विद्यार्थ्याला उठून स्टेजवर बोलायला नाही, तो न घाबरता शास्त्रज्ञांची माहिती सांगेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.